मित्रांनो, आपल्यासोबत आहेत समीर भैया इस्लामपूर, ज्या बैलाने अख्खा महाराष्ट्र गाजवला, हिंदकेसरी माणिक, माणिकचे मालक आणि त्यांच्या दावणीला आता नवीन एक हिरा घडवायचा चाललाय पाखऱ्या. आज सुंदर पाखऱ्या पळाला. आज वासरू आहे ना, माणिकची आठवण करून दिली वासरा.
आज बऱ्याच दिवसानं माणिकच्या नंतर ह्यो क्षण बघायला भेटला. म्हणजे 6 महिन्यानंतर असं वाटलं की काय तर आहे मैदानात अजून. 5-6 महिने लई नाराज झालो होतो घरात. नंतर ही पाखऱ्यानं आपली माणिकची उणीव भरून काढली आज मैदानात पाटणच्या.
भैया, ही कुठून खरेदी केलेलं?
ह्यो सुरुलमधनं घेतला होता. सुरुलचा आता पुसेगावला मैदान झालं, तिथे हिंद केसरी बारीक ड्रायव्हर झाले ना सुरुलचं, त्या बारीक ड्रायव्हरांच्याकडे हे घेतला होता पाखऱ्या. हो, पाखऱ्या घेऊन आपण झालं की आता एक वर्ष झालं बघा. 13-14 महिन्यात असताना घेतला होता.
आता ह्याला कधी चालू कधी केले, किती महिन्याचं असताना?
त्यांच्याकडे घेतला म्हणजे 13-14 महिन्यात असेल तेव्हा घेतला, ते चालूच केला त्याला मैदानाला पळवायला. पळवायला चालू केला, मग 2-3 मैदान केली तर फायनलला 1-2 1-2 नंबर केलं, सलग 3 मैदान 1 नंबर केला आदतमध्ये. आणि नंतर आता सोनारपाड्याला पाठवला होता. का तर मोठा सोन्या फॅन क्लब जरा नाराज झालं होतं. जयेश शेठ आणि विजू नाना त्यांचं बी नाव चालू नव्हतं. मग नाना आणि जयेश शेठचं संबंध आपलं घरचं आहेत, म्हणून पाखऱ्या पाठवला तिकडं. आपलं दोन्ही ग्रुपचं नाव करतोय पाखऱ्या.
मित्रांनो, त्यांचं संबंध चांगला असल्यामुळे त्यांनी आज पाखरेच्या अंगावर 50-50 आकडा आज टाकलाय तुम्ही.
50-50 म्हणजे जोपर्यंत पाखरे आहे आम्ही आहे तोपर्यंत ह्यो 50-50 आकडा कायमच टाकणार पाखऱ्याच्या अंगावर. कायम सोनारपाड्याचं नाव चालू ठेवणार आम्ही पण.
आता तुम्ही सांगितलं की माणिक आता आपल्या दावणीला आहे, आता बसून आहे तो त्याच्या आजारामुळं, पण त्याची उणीव भरून ह्यो काढणार का पुढं?
काढणार, 100% काढणार. का तर जेव्हापासून पळतोय ना, म्हणजे माणिक पण फायनल राहत होता, हा पण आदतमध्ये फायनल राहत होता. मग तेव्हापासून माझं एकच स्वप्न होतं की माणिकची आणि पाखऱ्याची गाडी पळवायची, गाडी तुफान पळेल. पण काय म्हणजे माणिकच्या पायाच्या आजारामुळं ते काय गाडी पळवता आली नाही आपल्याला. पण त्याच्यानंतर माणिकच्या नंतर आता ह्यो जामच पळतोय.
भाई, आता हे क्षेत्र बैलगाडी क्षेत्र असं आहे, ज्यावेळेस आपल्या दावणीला एखादा चांगला बैल हिंद केसरी घडत असतो त्यावेळेस काहीतरी दुखापत होत असती एखाद्या बैलाला, घरी बसत असतो बैल, त्यावेळेस दुसरं ज्यावेळेस वासरू आपण तयार करतो त्यावेळेस भरपूर कष्ट घ्यायला लागतात. कारण सगळ्यांचं म्हणणं असं आहे की एका दावणीला एकच हिरा घडतो.
असं काय नाही हो, कष्ट प्रामाणिक असलं ना 10 बैल पळते त्या माणसाच्या दावणीला. असं काय ना, आता काय काय माणसं या ना आता 40-40 वर्ष आहेत, त्यांच्याकडे प्रत्येक वर्षी एक नंबरचा बैल आहेच की. त्यांचं कष्ट प्रामाणिक आहे, त्या माणसाचं कष्ट प्रामाणिक आहे ना, त्याला 100% बैल लाभणार. का तर आता माणिकच्या पायाला लागून 7 महिने झाले आणि तोपर्यंत आज या मोठ्या मैदानात पाखऱ्यानं करून सिद्ध दाखवलं की अजून मालकांच्यासाठी मी पळतोय. मग आता झालाच ना एक नंबरचा बैल तयार आपल्या दावणीला. कष्ट प्रामाणिक पाहिजे, माणूस बुडवल बैल बुडवणार नाही, हे 100% खरं आहे.
कुठेतरी ज्यावेळेस आपला पडता काळ येतो त्यावेळेस असं वाटतं का की वायस नादाकडे ह्या लक्ष कमी दिलं पाहिजे आणि आपल्या घरचा काहीतरी व्यवस्थित केलं पाहिजे किंवा बघितलं पाहिजे?
मुळात कसं आहे, हा नाद करताना घरचा विचार करूनच नाद केला पाहिजे. म्हणजे नुसतंच बैल म्हणजे बैल आणि घर म्हणजे घर म्हणून हा नाद होत नाही. म्हणजे आता आमचं कसं कामधंदा करून सगळी पोरं म्हणजे आम्ही धंदा उद्योग करूनच ह्यो नाद करतोय, बरोबर. आता माणिकच्या माघारी हा बैल तयार केला आम्ही 6 महिन्यात आणि नंतर पण आता दुसरा बैल घडवायला घेतलाय. कष्ट प्रामाणिक पाहिजे आणि सगळं घरचं बघूनच हा नाद केला पाहिजे. नुसता नादच करून नाद पुरा होत नाही आणि घर बघून पण नाद पुरा होत नाही. आता 6 महिने आम्ही पण घरी होतो, पण बैल एक नंबरचा नसल्यामुळे मैदानात येत नव्हतं, मन लागत नव्हतं. आज मोठं मैदान आहे आणि आमच्या अमित पाटलाचं मानलं एवढा आभार कमी आहे ती का तर तिने कोळ्याचा एक नंबर करून आत्ताच मोठ्या मैदानाचा बैल मला आज मैदानात दिला. मी अमित पाटलाचा आणि <clears throat> Atul शेटचा तोंडरेच्या लय आभारी.
भैया, असं बी लोक बोलतात ह्या नादात की ज्यांच्या दावणीला पहिल्यापासून एक नंबरातली बैल आहेत ना, त्यांच्याच दावणीला फक्त जास्त स्पीडची बैल तयार होतात, असं होईल का हो?
असं काय नसतो, गरीबाची पण बैल पळत असतात. आता कधी कधी समजा आता माणिक पण एवढा मोठा बैल होता, कधी कधी सीमेला मार खायचा, मग ती गरीबाची बैल पण बसत होती की फायनलला. पण कसं होतंय, आता मोठ्यांचं नियोजन मोठं होतंय आणि गरीब माणसाचं कसं होतंय, लगेच एक नंबरच्या बैलाला हात घालतात. तुम्ही तुमच्यातल्या तुमच्यात पायरा करून पळा की बसते तुमची पण गाडी, पण तुम्ही डायरेक्ट एक नंबरचा बैल मागताय आणि तुम्ही बैल पळायला लागला की डायरेक्ट एक नंबरच्या बैलवाल्याला फोन करता आम्हाला बैल द्या, तसं होत नाही हो. का तर त्या पण बैल मालकाला पुढची अपेक्षा असते की आपल्याला पण एक नंबर झाला पाहिजे. हे गरीब बैलगाडी मालक काय करतात, मैदान बघून बैल पळवत नाही. मग समजा आता 5 लाखाचं मैदान पडलं, मग तिकडं जायचं, आपला बैल इथं 1 लाखाला एक नंबर करतो ना, इथंच पळा की. मग तिथं काय करणार, गटाला लागते ना सीमेला मार खाते. आपल्यातल्या आपल्यात पायरा करून पळायला बसते गाडी फायनलला.
मित्रांनो, भैयाने हे सांगितलं ना, अतिशय मोलाचा संदेश सांगितलाय. कारण काय होतंय, आपल्या बैलाची कॅपॅसिटी पात्रता बघितली पाहिजे आणि तशीच मैदानं केली पाहिजेत. भैया, बारकी बारकी मैदानं करून गुलाल करून मग मोठे पैरे भेटू शकतात.
आता कसं आहे, बारक्या बारक्या मैदानात तुमची गाडी 1-2 1-2 नंबर करत असली, 2-3 मैदान जर तुमचा बैल बघितला ना, किती बी एक नंबरचा बैलवाला असून दे, आवर्जून तो फोन करणार तुम्हाला की आपली गाडी एका मैदानाला पळवूया म्हणून. मग तुम्ही काय करताय, एकदम मोठ्याला हात घालायला जाताय, मग तिथं एकदमच रिवर्स येते ती बैल. तसं करून नाही फायदा. आपल्या बैलाची कॅपॅसिटी बघून आपण मैदान केलं पाहिजे. म्हणजे आज इथं गाडी फायनलला बसली म्हणून उद्या संभाजीनगरला जाऊन पळून आम्ही उपयोग नाही, का तर अजून आपला बादशाह आहे. आपल्याला पण त्याची कॅपॅसिटी समजते ना. जेव्हा त्या क्वालिटीचा होईल, आपल्याला वाटेल की कुठं जर घासाघाशीत पळेल त्या गाडीत, तेव्हा मैदानात बिनधास्त उतरायचं त्या मोठ्या.
भैया, आता आपल्या दावणीला कायम गुलाल असतो. ह्या वासराचे पैरे करताना कधी अडचणी आल्या का हो?
अडचणी आल्या 1-2 वेळा, पण एवढ्या काय दुसऱ्या बैल मालकासारखं मला अडचणी येत नाही, का तर माझा धंदा बैलगाडी क्षेत्रात असल्यामुळं, पत्री लावायचा व्यवसाय असल्यामुळं आणि पहिल्यापासून बैल नंबरचा असल्यामुळे एवढ्या काय अडचणी आल्या नाहीत. पण येतात अडचणी भरपूर येतात. कधी पायरा झाला तर अचानक रात्री कॅन्सल होतोय, असं होतंय, मग काय मन नाराज होतोय थोडं, पण भरपूर अडचणी येते या नादात.
पण त्या अडचणींना मात देताय, तोंड देताय आणि तुम्ही आज वासरू मोठ्या मैदानात गुलालात ठेवले.
अडचणीला म्हणजे कसं आहे, सगळा विचार करत बसून उपयोग नाही हो. मग आपण पुढे कधी जाणार, मागच राहणार. गेलेले दिवस सोडून द्यायचं, पुढचं चांगले दिवस कसं येतील ते बघायचं. आणि भले कसं आहे, 8 दिवस टाइम लागला तर चालेल, चांगल्या पायऱ्यातच बैल पळवायचा, असं आपलं मत असते पहिल्यापासून.
आता ह्या वासराचं काय वैशिष्ट्य आहे?
हा वासरू म्हणजे दोन्ही खांदी पोहतोय पहिल्यापासून. जेव्हापासून घेतला आम्ही तेव्हापासून आम्हाला अजून नाराज केलेला नाही. एक तर घेतल्यापासून एक दोनच मैदान गाडी मार खाल्ला असेल सीमीला, नाहीतर घेतल्यापासून आजपर्यंत कधी गटाला मार खाल्ला नाही. आणि आतापर्यंत एक 11 फायनल झाले असतील बैलाचे आणि 4-5 बिनजोड वासरात झालेत आणि आजचं 12वं फायनल असेल मैदानचं. मग कधी नाराज नाही केलेलं.
म्हणजे 14 महिन्याचं वासरू तुम्ही मैदानात पहिले आणलं, आता 2 वर्ष कंप्लीट झाले, 12वा गुलाल.
आता 2.5 वर्ष झाली त्याला. गुलाल कधी तुटला नाही बैलाचा, कधी नाराज म्हणून केलंच नाही त्यानं आम्हाला आणि त्याच्यावर कायम खुशच असतो आम्ही.
त्याचे गती कशी आहे, खाली आहे का पुढं आहे?
गती म्हणजे कसं आहे, म्हणजे अजून आम्ही पब्लिकवर त्याला पळवला नाही, दोन्ही खांदी गाडीवरच पळवतो. जेवढी गाडी चिटकून असेल तेवढा पळतोय. म्हणजे आतापर्यंत त्याला पैरं सगळं चांगलंच केलं. चांगल्या चांगल्या पायऱ्यात गाडी चिटकून असली ना त्या बैलाला तोंड काढायला बघतोय कायम. म्हणजे तिची पळायची उमेद आहे, त्यामुळे पैरं चांगलं करतोय आम्ही पण.
आता तुम्ही सांगितलं भैया पैर चांगलं करतो, पण कसा पायरा केला पाहिजे जेणेकरून कुठंतरी चांगलं नियोजन होईल आणि असं आज जसं यश भेटले तसं कायम यश भेटत राहील?
आपल्या बैलाच्या तोलामोलाचा पायरा केला ना 100% यश भेटते. आपल्या बैलाची कॅपॅसिटी बघून आपण पायरा करायचा. म्हणजे आज जो बैल घातला मी टिटवी, तो बैल म्हणजे आता महाराष्ट्रातला नामांकित बैल आहे. म्हणजे आता चालूला 1 नंबरचा बैल आहे तो, दोन्ही खांदी कडचा पब्लिकचा बादशाह आहे तो. आणि तो बैल घातला म्हणजे काय झालं, खोंड आपला गाडीवर आला ना चांगला पळेल आणि गाडी कडन आली तर टिटवीला पब्लिकवर पळवायला भेटेल, म्हणून मी त्यासनी बैल मागितला होता. म्हणून अमित पाटलानं मला एका शब्दावर बैल दिला आज मैदानात. असा तोला मोलाचा पायरा केला ना, आता तो बैल आपल्या बैलाला वाढूनच पळत होता, त्याच्यावर गाडी पण बांधली होती, पण तो बैल असल्यामुळं आज मला हे यश भेटले. का तर त्या बैलानं गाडी भरपूर ओढली आणि खोंडानं साथ केली त्याला. नुसता खोंड एकटा ओढून नाही गाडी बसतो मैदानात, का तर मैदान मोठं आहे आजचं. असा चांगला पायरा केला पाहिजे बैल मालकांनी आणि आपल्या बैलाकडे बघून पायरा केला पाहिजे. नुसताच आपला पळतोय आणि एक नंबर वाल्याला मागायचं नाही, ते आपली गती असली तरच मागायचं त्याला. त्या माणसाला पण नाराज नाही करायचं. पायऱ्याला बैल जो आलेला आहे ना तो माणूस नाराज नाही झाला पाहिजे, असं आपलं मत असतं.
भैया वासरू किती दिवसातनं बाहेर काढलं पाहिजे, कारण पुढं उमेद वासराची खचलं नाही पाहिजे वासरू.
सर्वसाधारण म्हणजे आदत जर वासरू असेल ना तर 10 दिवसाच तर गॅप पाहिजे वासराला. 10 दिवसांनी तुम्ही पळवला ना तर बैल टिकून पळेल. तुम्ही नुसतीच घाई करायला लागल्यावर बैल दुसऱ्यापर्यंत घायला येणार पूर्ण. आता आपण पण 8-10 दिवसाच्या गॅपवरच पळवलाय पाखरेला आतापर्यंत. 8-10 दिवसाच्या गॅपच्या आत काढतच नाही आम्ही.
मित्रांनो, नवीन मुलं आहेत ना, त्यांना शिकाय भेटेल भैयांच्या ह्या बोलण्यातनं की वासरू जर तुम्हाला कायम टिकून पळवायचं असेल आणि असं जर यश मिळवायचं असेल तर 10 दिवसाचा गॅप पाहिजे, त्यावेळेस असं यश भेटतं. आणि आज भैया मी पण तुम्हाला शुभेच्छा करतो की वासरू असंच तुम्हाला यश देईल, कारण वासराचं स्टार आहे ती दिसतंय त्याचं पुढं.
आभार आहे. म्हणजे वासराच कसं आहे, घेतल्यापासून आतापर्यंत म्हणजे घेतानाच आम्हाला वाटलं होतं की 100% वासरू पळणार. आणि ऍक्च्युली या वासराची स्टोरी सांगायचं म्हणजे हा खोंड काय मी घेणार नव्हतो. माझ्या इथे येऊन बसला होता मित्र माझा, तो काय बोलला, आपल्या घरी एक कालवड होती. भैया म्हणले कालवड कशाला ठेवताय माणिकच्या बाजूला, ती मला द्या आणि माझ्यापासला खोंड घेऊन जावा. मग मी नाकारला होता. मग माझा मित्र आहे ना इंजिनियर राहुल साळुंके आणि रोहित साळुंके, हे दोघं म्हणले नाही भैया तो खोंड बघितला आम्ही, घेऊन येतो जाऊन. घेऊन आल्यावर नाराज होतो एक महिना मी याच्यावर. जेव्हा फेरा काढला ना मग तेव्हा समजलं की माणिकच्या माघारी नाव करेल. पण काळान जरा घात केला, माणिकच्या पायाला दुखापत झाली नाही तर मग 100% घरची गाडी पवली असती.
भैया तुम्ही त्याला आणताना नाराज झालेला, पण त्याच्या पायातनं त्याने सिद्ध करून दाखवलं की मी ह्या दावणीला आलोय, चुकी झाली नाही काय.
आता त्याला काय माहित होतं का काय कोणास ठाऊक, आपल्या मालकाचं नाव थांबल पुढे भविष्यात म्हणून ते आपल्या दावणीला आला. आता काय सांगू शकत नाही मी, का तर त्याचं मानेल एवढा आभार कमीच आहे ती. आतापर्यंत नाराज नाही केलं त्याने कधी.
भैया तुम्हाला मी शुभेच्छा करतो. आज पण वासरू चांगल्या पद्धतीने फायनलला पळेल. धन्यवाद.
धन्यवाद.